बोरिवलीच्या गाडीत बसलो आणि हीच कथा वारंवार आठवायला लागली. पार्टनरने पहिल्या भेटीत ऐकवलेली. कोणत्या तरी साहेबाच्या नाटकातली. काय काय वाचतो आणि सांगत सुटतो. बोरिवलीला चल म्हणालो तर नाही म्हणाला. आला असता तर हे विचार थांबले असते. तिसरा न जाणं हा नरक. माझ्या घरात हा तिसरा कोण? आई, अरविंद, मनोरमा की खुद्द मी? मी हसलो. मी बनवलेल्या यादीत मी माझं नाव शेवटी टाकलं. अरविंदने यादी बनवली असती तर यादीत माझं नाव पहिलं असेल. पाठीला पाठ लावून आलेले आम्ही भाऊ. आता खरं म्हणजे असं म्हणण्यात तरी काय अर्थ आहे? पाठीला पाठ लावून आलो म्हणजे नक्की काय केलं? हे काय आमचं कर्तृत्व? कोणीतरी कोणाच्या पोटी जन्माला येणारच. अरविंदच्या पाठोपाठचा मी.